आपल्या पंढरपूरचे बी डी ओ साहेब श्री सुशील संसारे साहेब यांचे इथं आगमन झालेले आहे. पंचायत समिती पंढरपूर येथे हा कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये सर्व M O, staff nurse, M P W आणि आशा वर्कर आणि आपले लाभार्थी उपस्थित होते आणि बी डी ओ साहेबांच्या हस्ते आपण रिबीन कापून हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. बी डी ओ साहेबांनी व्हॅनमध्ये एंट्री करून आपल्या कामाची पाहणी केली. तालुका आरोग्य अधिकारी doctor Bodle sir, doctor Bodle madam gynaecologist, doctor Khupsungikar madam दंत स्पेशालिस्ट, डॉक्टर साखरे मॅडम गायनॅकॉलॉजिस्ट. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे नोडल अधिकारी doctor Chandan Shive sir, doctor Kendule sir, doctor Sonawane madam, doctor Marda madam, doctor Khurd madam, doctor Mane madam, doctor Salunke sir, doctor Shendge madam आदी सर्वजण उपस्थित ठेवून हा कार्यक्रम राबवण्यात आला. आजच्या कार्यक्रमामध्ये दोनशे पन्नास महिलांनी कर्करोग निदान चाचणी करून घेतली.
हे चांगलं आहे. आपल्याकडच्या स्टाफला सांगा मॅडम, जेवढे होतील तेवढे
आणि कुठल्याही बाबीचं अर्ली डायग्नोसिस झालं की मग ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीने होते.
चेक करायला काय हरकत नाही.
हां, चांगली होते.
चालेल, चल.
H B one C, C A one twenty five, cancer. हा, cancer C A one twenty five.
आज अ, पंचायत समिती पंढरपूर अंतर्गत अ, जिल्हास्तरीय कॅन्सर व्हॅनचं आपण इथे स्थापना केलेली आहे. या कॅन्सर व्हॅनच्या मार्फत म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या माननीय मुख्यमंत्री महोदय, तसेच माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि माननीय अ, आरोग्य मंत्री महोदय यांच्या सूचनेनुसार आपण अ, जो कर्करोग आहे तर तो महिलांमधल्या आणि पुरुषांमधला, म्हणजे स्तनाचा कर्करोग आणि तोंडाचा कर्करोग, मुखाचा कर्करोग याची प्राथमिक तपासणी करण्यासाठी कॅन्सर व्हॅन आपल्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे जाते. तसेच आज पंचायत समिती पंढरपूर इथे ती आलेली आहे. अजून तीन चार ठिकाणी ती पंढरपूर तालुक्यामध्ये फिरणार आहे. तर याच्यामध्ये प्राथमिक अ, सूचना सर्वच लाभार्थ्यांना किंवा सर्वच नागरिकांना ही आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून इथं आपली प्राथमिक तपासणी करून घ्यावी. ज्याला काही सिमटम्स किंवा काही अ, लक्षणं आढळत असतील त्यांची पुढे अजून चांगल्या पद्धतीने तपासणी आपण इथून यामार्फत करणार आहोत, शासनामार्फत करणार आहोत. तसेच या कॅम्प सोबतच इतर रक्तलघवी तपासणी आणि इतर औषधांचा कॅम्पही पंचायत समिती पंढरपूरमध्ये लावलेला आहे. सर्वच नागरिकांना विनंती आहे की यांनी स- जास्तीत जास्त प्रमाणात याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आपल्या पंढरपूरचे तहसीलदार श्री सचिन लंगोट साहेब यांनी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित ठेवून आपल्या कामाची चौकशी आणि आपल्या कामाचा आढावा घेतला आणि सर्व कामाची पाहणी करून आपल्या आरोग्य विभागातील सर्व कर्मचाऱ्याचं कौतुक केलं. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बोदले सर यांनी आपल्या कार्यक्रमातील सर्व पाहुण्यांचा मान सन्मान केला.
एसी आहे, व्हॅनिटी व्हॅन सारखंच आहे सगळं.
पूर्ण यश आहे.
अं, आतमध्ये अं, इकडं ओरल चालू आहे आणि तिकडं डेंटिस्ट आहेत आणि इकडे गायनेकॉलॉजिस्ट आहेत. तिथं मग जे पर्सनल टेस्टिंग सगळं व्ही I वगैरे.
ए, राहू दे, राहू दे, नको. त्यांना तपासणी चालू द्या.
डॉक्टर बोधले सर यांनी कामाची व्यवस्थित मांडणी केल्यामुळे दोन O P D register counter, doctor section, lab technician, औषध भांडार हे व्यवस्थित सुटसुटीत असल्यामुळे लाभार्थ्यांना कुठलाही गोंधळ झाला नाही. व्यवस्थित सर्वांना लाभ घेता आला. कर्करोग आरोग्य तपासणी कॅम्प पार पाडण्याचे श्रेय सर्व आरोग्य कर्मचाऱ्यास जाते.
या ठिकाणी कॅन्सर व्हॅनचं पंढरपूर तालुक्यात गेल्या चार दिवसापासून आगमन झालेलं आहे. त्याच्यामध्ये याच्या अगोदर या कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून भाळवणी, उपरी, बंडीशेगाव, वाखरी, इसबावी या ठिकाणी सर्व ठिकाणी कॅम्प घेण्यात आलेले आहेत. खरं पाहिलं तर आपण आज असंसर्गजन्य रोगाचा वाढता प्रभाव बघता रक्तदाब आहे, शुगर आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी महत्वाचे की जे तीन कर्करोग आहेत, ज्याच्यामध्ये मुखाचा कर्करोग, गर्भाशयाच्या तोंडाचा कर्करोग आणि स्तनाचा कर्करोग, या बाबतीतलं निदान हे लवकर करण्याकरता ह्या कॅन्सर व्हॅनचा फायदा आपल्या पंढरपूरमधल्या जनतेला निश्चितपणे त्या ठिकाणी होतोय. आणि या कॅम्पला सुद्धा या ठिकाणी भरभरून प्रसिद्ध प्रतिसाद हा महिलांचा, पुरुषांचा या ठिकाणी तपासणी करता मिळतोय. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर आजचा हा आज आपण पंचायत समिती पंढरपूर या ठिकाणी कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. तर आतापर्यंत नऊशे एकोणसत्तर लोकांच्या तपासण्या स्त्री पुरुष म्हणून झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आपण तोंडाच्या कर्करोगासाठी सहाशे एकतीस लोकांची तपासणी केलेली आहे. गर्भाशयाच्या पिशवीच्या कर्करोग करता तपासणी तीनशे चौसष्ट लोकांची आणि स्तनाच्या कर्करोगाकरता दोनशे सत्तावन्न लोकांची तपासणी केलेली आहे. त्याच्यामध्ये व्ही I A सारख्या टेस्ट असतील, पॅप्समियर सारख्या टेस्ट असतील, या सुद्धा टेस्ट तीनशे बेचाळीस आणि सत्तावन्न याप्रमाणे घेतलेल्या आहेत. आणि याच्यामधून जास्तीत जास्त आपण या तपासण्या करून लवकरात लवकर कसं काही निदान होऊ शकतं आणि त्याला उपचार आपण देऊ शकतो आणि निश्चितपणे लवकर निदान झाल्यास, लवकर उपचाराखाली पेशंट गेल्यास हा आजार शंभर टक्के बरा होतो. त्यासाठी अत्यंत सर्वांनी या तपासणीमध्ये सहभाग घेणं गरजेचं आहे. तर इथून पुढे सुद्धा आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये उद्या अजनसोंड या ठिकाणी कॅम्प असणार आहे, त्यानंतर सुस्ते या ठिकाणी कॅम्प दुसरे असणार आहे आणि त्यानंतर फुलचिंचोली या ठिकाणी कॅम्प असणार आहे. तर सर्व लाभार्थ्यांना जास्तीत जास्त विनंती असणार आहे की आपण याच्यामध्ये कॅम्पमध्ये सहभाग घेऊन आपली मग सगळ्या ज्या गोष्टी आहेत, रक्तलघवी तपासणी असेल, सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी मोफत असणार आहेत. तर याचा जास्तीत जास्त आपण लाभ घ्यावा. यात स्त्रीरोग तज्ञामार्फत तपासणी, दंत शल्यचिकित्सकामार्फत तपासणी अशा पद्धतीच्या तपासणी यामध्ये होणार आहेत. तर निश्चितपणे याचा आपल्या आरोग्य चांगलं राहण्याकरता जनतेला फायदा होणार आहे. आणि दुसरी जी मोहीम आपण त्यामध्ये सतरा ऑक्टोबर सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत आपण त्या ठिकाणी राबवत आहोत. त्याच्यामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार याच्यामध्ये जे शासनाचं धोरण आहे दोन कोटी महिलांची तपासणी, या माध्यमातूनही महिला सक्षम असेल तर घर सक्षम असेल या दृष्टिकोनातून महिलांच्या सर्व तपासण्या करून कुठलाही त्यांना आजार असेल तर त्या पद्धतीने आपण त्यांच्यावर जास्तीत जास्त उपचाराचं धोरण हे आरोग्य मार्फत आहे. यामध्ये सुद्धा सगळ्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रावर, उपकेंद्र स्तरावर, उपजिल्हा रुग्णालय स्तरावर शिबिरे ठेवलेली आहेत. यामध्ये सुद्धा सुद्धा सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि आपलं आरोग्य सुदृढ राहील या पद्धतीने आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी हीच विनंती या निमित्ताने करतो. धन्यवाद.